माझ्या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे, ज्या महिन्याची आपण आतुरतेने वाट बघत असतो, ज्या महिन्यामध्ये सण वार भरपूर असतात, असा उत्साहाने सणांनी भरलेला महिना आलेला आहे. तर उद्या आहे श्रावणातला पहिला शुक्रवार आणि श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवारी आपल्या आईने आपल्या मुलाबाळांसाठी नक्कीच जरा जिवंतिका पूजन हे केलं पाहिजे. तर हे जरा जिवंतिका पूजन कसं करायचं, कोणी करायचं, त्याचबरोबर कधी करायचं, किती शुक्रवार करायचं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत. तर अवश्य तुम्ही असं जरा जिवंतिका पूजन जे आहे ते प्रत्येक शुक्रवारी करत चला. अत्यंत ते शुभ मानलं गेलेलं आहे आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी आणि त्यांच्या भरभराटीसाठी अवश्य असं पूजन तुम्ही करत चला. अगदी लहान बाळांपासून तुमची मोठी मुलं असतील, लग्न झालेली मुलं असतील, त्यांच्यासाठी देखील तुम्ही हे पूजन अवश्य करत चला. आणि या पूजनाचं खूप महत्त्व मानलं गेलेलं आहे. तर लवकरच आपण बघूया की हे पूजन कसं करायचं आणि त्याची पूजाविधी काय आहे, मांडणी कशी आहे. श्रावण महिन्यातल्या प्रत्येक शुक्रवारी हे पूजन केलं जातं. तुम्ही चारही शुक्रवारी असे पूजन अवश्य करा, जरा जिवंतिका पूजन. तुम्हाला अजिबात बिलकुल वेळ नाही आहे, तुम्ही ऑफिसमध्ये आहात किंवा कामामुळे तुम्हाला बिलकुल वेळ मिळत नाही आहे, तर तुम्ही श्रावणातल्या एका तरी शुक्रवारी अवश्य असं जरा जिवंतिका पूजन करा. तर आता आपण बघूया पूजा मांडणी कशी करायची आहे. सगळ्यात आधी एक चौरंग नाही तर पाट घ्यायचा. आधी दीप प्रज्वलन करायचं. कुठल्याही पूजन जे असतं ते दीप प्रज्वलनाने सुरू होत असतं, त्यामुळे आधी दिव्याची पूजा करून घ्यायची. हळद कुंकू अक्षता वाहून अक्षतांचं किंवा तांदळाचं आसन दिव्याला द्यायचं. आता बघा अशा प्रकारे हे जरा जिवंतिका पूजनासाठी एक चित्र मिळतं. याला काही भागामध्ये नागोबा नरसोबा असं देखील म्हणतात. तर यामध्ये बघा अशा प्रकारे मध्ये बघू शकताय तुम्ही, यामध्ये जिवत्या आहेत आणि त्यांची मुलं बाळं आहेत. त्याचबरोबर नरसिंह आणि श्रीकृष्ण नागोबा यांचा फोटो आहे. त्याचबरोबर बुध आणि बृहस्पतीचा हा फोटो देखील आहे. असा तुम्हाला अतिशय इझिली मार्केटमध्ये फोटो मिळून जाईल. कुठे धार्मिक साहित्याच्या दुकानात मिळाला नाही तर तुम्ही या चित्राची कलर प्रिंट काढून घ्या आणि असं पूजन शुक्रवारी करायचं आहे आपल्याला. तर पहिल्यांदा गणपती बाप्पांचं पूजन करून घेऊ. त्यांना अक्षतांचं आसन दिलेलं आहे, तांदळाचं आसन. आता गणपती बाप्पांना कुंकू अष्टगंध लावून घ्यायचा, वस्त्र वाहून घ्यायचं, विडा ठेवायचा पानाचा आणि अशा प्रकारे लाल फूल वाहून घ्यायचं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पांची प्रार्थना म्हणायची, त्यांना दुर्वा अक्षता अर्पण करायच्या. आता बघा, हा जो नागोबा नरसोबाचा फोटो आहे किंवा जरा जिवंतिकाचा जो फोटो आहे, तर आपण या फोटोला देखील पूजून घेऊया. सगळ्या जीवत्यांना, त्यांच्या बाळांना देखील हळद कुंकू लावून घ्यायचं. आणि इथे पण नागोबाला किंवा बुध बृहस्पती त्यांनाही आपल्याला अष्टगंध हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कापसाचं वस्त्र जे मिळतं ते या आपण फोटोला अर्पण करून घ्यायचं आहे. अत्यंत सोपं पूजन आहे, काहीच अवघड नाही. तुम्हाला अशा प्रकारे दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि फुटाण्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, जरा जिवंतिका पूजनामध्ये दूध आणि फुटाण्यांचा जो नैवेद्य आहे त्या नैवेद्याला खूप महत्त्व आहे, त्यामुळे अवश्य तुम्ही हे नैवेद्य म्हणून ठेवायचं. नैवेद्य समर्पयामी म्हणायचं पाणी हातामध्ये घेऊन. आता समजा तुम्हाला अशी पूजा वेगळी मांडायला वेळ मिळत नसेल तर तुमच्या देवघरामध्ये जरा जिवंतिकाचा हा जो फोटो आहे तो तुम्ही महिनाभर चिकटवून ठेवा आणि दर शुक्रवारी त्याचं पूजन करत राहायचं आहे आपल्याला. रोज देखील तुम्हाला धूपदीप या फोटोला ओवाळून घ्यायचं आहे. आता यानंतर इथे बघा, दुर्वा, आंब्याची पानं, 5 झाडांची पानं आणि आघाड्याची पानं हे आपण या फोटोला अर्पण करून घेऊयात. जी फळं काही उपलब्ध असतील घरामध्ये ती ठेवायची या पूजनामध्ये. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि हात जोडून आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या निरोगी आयुष्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी आपल्याला प्रार्थना करायची. आता आपल्याला इथे ओटी भरून घ्यायची आहे जीवत्यांची. तर त्यासाठी एक पीस घ्यायचा, नारळ घ्यायचा, नारळाची शेंडीची बाजू पुढे देवाकडे करायची, तांदूळ आणि ओटीचं साहित्य, दक्षिणा, हळद कुंकू वाहून आपल्याला अशा प्रकारे जीवत्यांची ओटी भरून घ्यायची आहे. आता तुम्ही दर शुक्रवारी देखील अशी ओटी भरू शकता, शक्य असेल तर भरा, अजिबात शक्य नसेल तर कुठल्या तरी एका शुक्रवारी तुम्हाला किंवा शेवटच्या शुक्रवारी श्रावणातल्या अशी ओटी तुम्हाला भरायची. नंतर तुम्ही ही ओटी एखाद्या सवाष्णीला देऊ शकता. त्या शुक्रवारी तुम्ही संध्याकाळी अशी ही ओटी एखाद्या सवाष्णीला भरायची आहे.
आणि जो शेवटचा शुक्रवार आहे श्रावणातला, तर त्या दिवशी तुम्ही एका सवाष्णीची अशी ओटी भरा किंवा मग 5 सवाष्णी बोलवून त्यांना हळद कुंकू द्या, जमल्यास ओटी द्या. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे उपवास करावा लागतो का? शक्य असेल तुम्हाला तर उपवास करा दर शुक्रवारी श्रावणामधला. जर शक्य नसेल तुम्हाला तर उपवास नाही केलात आणि फक्त असं पूजन केलं तरीही चालू शकेल. हे पूजन तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, सकाळी करा, पहाटे करा किंवा मग संध्याकाळी देखील हे पूजन तुम्ही करू शकता. आता असं पूजन झाल्यानंतर प्रत्येक शुक्रवारी आपल्या मुलांचं मुलींचं औक्षण करायचं आहे. हळद कुंकू किंवा मग नाम ओढून त्यांना अक्षता वाहून घ्यायच्या आहेत, कपाळाला अक्षता लावायच्या आहेत आणि अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या मुलामुलींचं औक्षण करायचं आहे. जितकी मुलं तुम्हाला असतील, मुली असतील, त्या सर्वांचं औक्षण तुम्ही करायचे. पूजा मांडणी मात्र सर्व मुलांसाठी आपल्याला एकदाच करायची आहे. आणि जरी तुम्ही 4 शुक्रवारी नाही औक्षण केलं किंवा नाही पूजन केलं तरी श्रावणातला तुम्हाला एखादा तरी शुक्रवार अशा प्रकारे जरा जिवंतिका पूजन करायचे, आपल्या मुलाबाळांचं औक्षण करायचे त्या दिवशी. अत्यंत छान असं हे पूजन आहे. अवश्य आपल्या मुलाबाळांसाठी नक्की तुम्ही असं हे जरा जिवंतिका पूजन श्रावणातल्या शुक्रवारी करा. त्याचबरोबर एकत्र फॅमिली असेल तुमची, मोठं कुटुंब असेल तर एकच पूजन करा आणि घरामधल्या सर्व मुलांचं औक्षण त्यांच्या त्यांच्या आईने करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्व ताईंना असं जरा जिवंतिका पूजन श्रावणातल्या शुक्रवारी कसं करायचं हे कळेल आणि नक्कीच त्या देखील या श्रावणातल्या शुक्रवारी हे पूजन करू शकतील आणि आपला व्हिडिओ जो आहे तो युजफुल ठरेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्रावण महिन्याच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.